जय श्रीमन नारायण खालील दिलेले भाष्य हे श्री रामानुजदास श्रीमान गट्टणुगोपाल स्वामी यांनी इंग्रजीत केलेला श्रीमद भगवद्गीतेचा मराठी भावार्थ अध्याय तेरा क्षेत्रक्षेत्रज्ञ विभाग योग श्लोक पाचवा महाभूतानी अहंकारो बुद्धि अव्यक्तमेव इंद्रिया दशैकञ्च पंचेंद्रिय गोचरा ओ गीता आचार्य श्रीकृष्ण परमात्मा अर्जुनासह आपल्या सर्वांना क्षेत्रक्षेत्रज्ञ विभाग योग शिकवत आहेत परमात्मा म्हणतात अर्जुना हे क्षेत्र किंवा शरीर कसे बनले ते मी सांगतो हे क्षेत्र पाच महान तत्वांनी बनलेले आहे अहंकार तत्व महत्त्व किंवा बुद्धी आणि अव्यक्त किंवा मूल प्रकृती तत्व हे सर्व आठ घटक आहेत याशिवाय पाच ज्ञानेंद्रिये पाच कर्मेंद्रिये मन आणि इंद्रियांच्या पाच वस्तू आहेत हे सर्व सोळा घटक आहेत तर एकूण चोवीस घटक आहेत जे क्रियाकलापांचे क्षेत्र बनवतात अशा प्रकारे श्रीकृष्ण परमात्मा क्षेत्राची रचना सांगत आहेत येथे पृथ्वी पाणी अग्नी वायू आणि आकाश हे पाच महान घटक आहेत पाच ज्ञानेंद्रिय म्हणजे त्वचा डोळे कान जीभ आणि नाक पाच कर्मेंद्रिय किंवा कार्यरत इंद्रिय म्हणजे आवाज हात पाय मलमूत्र आणि पुनरुत्पादक अवयव इंद्रियांच्या पाच वस्तू म्हणजे स्पर्श रूप आवाज चव आणि गंध चला तर मग श्रीकृष्ण परमात्म्यांच्या शिकवणीचे मनन करूया आपले शरीर किंवा क्षेत्र हे चोवीस तत्वांनी बनलेले आहे हे समजून घेऊया आणि आपण चांगले कर्म करण्याचा प्रयत्न करूया आणि आपल्या शरीराचा किंवा क्षेत्राचा सर्वोत्तम उपयोग करूया श्रीकृष्ण परमात्मा किंवा श्रीमंत नारायण यांना शरण जाऊन आपले जीवन अर्थपूर्ण बनवण्याचा प्रयत्न करत असताना आपण श्रीकृष्ण परमात्म्यांचे शब्द जसेच्या जसे श्लोकाच्या रूपात पुन्हा सांगण्याचा सा प्रयत्न करूया महाभूतान्यहंकारो बुद्धिरव्यक्तमेव्रियगोचरा श्रीमद्भगवद्गीतेचे संपूर्ण सार श्रीकृष्ण परमात्म्यांनी अध्याय अठरा श्लोक पासष्ट ते सत्तरमध्ये आठ गोष्टी करण्यासाठी दिल्या आहेत श्रीकृष्ण म्हणतात जे या आठ गोष्टींचे पालन करतात ते मला आवडतात मी त्या भक्तांचे सर्व प्रकारे रक्षण करीन श्रीकृष्ण परमात्म्यांनी सांगितलेली सर्व भगवद्गीता ऐकल्यानंतर अर्जुन म्हणतो करीशे वचनम तव अर्थात श्रीकृष्णा तुम्ही सांगताल तसेच मी करीन म्हणूनच श्रीकृष्णांनी अर्जुनाला सर्व प्रकारचे यश आणि विजय बहाल केले आहेत परमात्माला आपले वचन देऊया की आपण या आठ क्रिया पाळू परमात्माला हा शब्द देण्यापेक्षा मोठी कोणतीही पूजा तप यज्ञ नाही ह्या आठ क्रियांचा तुम्ही सर्वांनी मनाने विचार करा असे मी म्हणेन अशा प्रकारे आपण श्रीकृष्ण परमात्माला आपले वचन देत आहोत आपण सर्वांनी श्रीकृष्णाच्या चेहऱ्याचा आनंद आणि सुख अनुभवू या जय श्रीमन नारायणा ह्या आठ क्रिया खालीलप्रमाणे आहेत हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नेहमी तुमच्यावर चिंतन आणि विचार करीन हे श्रीमन नारायणा तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी सदैव तुमचा भक्त असेन हे श्रीमन नारायणा माझी सर्व कृती तुमची सेवा आणि तुमच्या समाधानासाठी करेन हे श्रीमन नारायणा तुम्ही अनुसरण करायला सांगितल्याप्रमाणे मला खूप विश्वास आहे की मी तुमचा आहे आणि मी नेहमी हात जोडून तुम्हाला नमस्कार करीन आणि तुमची पूजा करीन हे श्रीमन नारायणा मला तुमचे शब्द आठवले मामेकम शरणम व्रज जे तुम्ही एकट्याला शरण जायला सांगितले आहे नारायणा मी एकटाच तुम्हाला शरण जातो हे श्रीमन नारायणा मला तुमचे मा शुचाह शब्द आठवले की तुम्ही आम्हाला दुःख न करण्याचे आश्वासन देत आहात मी यापुढे शोक करणार नाही हे श्रीमद नारायणा तुम्ही आमच्यासाठी श्रीमद भगवद्गीता देऊन आम्हा सर्वांवर कृपा केली आहे आणि आशीर्वाद दिला आहे मी दररोज किमान एक श्लोक वाचण्याचे किंवा ऐकण्याचे वचन देतो हे श्रीमन नारायणा तुम्ही गीता सर्व मानवजातीपर्यंत पोहोचवलीस मी गीतेतील तुमचे दैवी वचन त्या भक्तांपर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन जे गीतेला अपरिचित आहेत हे श्रीमद नारायणा तुम्ही सांगताल तसेच मी करेन तुमच्या इच्छेप्रमाणे वागेन आणि तुमच्यासाठीच काम करेन श्रीमद नारायणाला आपण वचन देऊयात की दररोज त्यांनी सांगितल्याप्रमाणे आपण आचरण करू एक हिचक श्रीमन पूजायणा करिष्ये वचनं तव मी तुमच्या सूचनेनुसार वागेन महाभूतानि अहंकारो बुद्धिः अव्यक्तमेव इन्द्रियाणि दशैकञ्च च पञ्चचेन्द्रियगोचराः ओं महाभूतान्यहङ्कारो बुद्धिरव्यक्तमेव च इन्द्रियाणि दशैकञ्च पञ्चचेन्द्रियगोचराः